कुणी घेतलं नाही. मग हे नको असलेल्या गोष्टी काय, आज लाखानं मोर्चे निघालेत आमचे. सगळं एवढं सगळं घडलेलं असताना तुम्ही आम्हाला जखमेवर मीठ चोळायला आलात ना.
आम्ही नाही, तुमच्या ह्याच्यावर इच्छेनुसार.
हो ना. नाही, आता हे इव्हेंट काय होतंय, उपोषणाला कोणी अधिकारी येईना आणि इथं वीस वीस अधिकारी यायला लागले, म्हणजे तुम्ही आमच्या जखमेला मीठ चोळायला आल्यासारखं झालं नाही. अहो, आमची मागणी काय की आरक्षणाची मागणी आहे आणि त्याच्याकडे तुम्ही का दुर्लक्ष करता? ते होत राहील. आमचे लेकरं शिकणार झालेत, लेकराचे ऍडमिशन होईना झालेत, आमच्या आमच्या अं, नोकऱ्यापासून आम्ही वंचित आहोत, जगण्याचा प्रश्न निर्माण झालाय आणि तुम्ही बाकीचं सांगायला की असतं. आम्हालाही माहित आहे तीनशेचा गॅस बाराशेला झालाय, ती सांगायला तुम्ही आमच्या गावात आलो का? हे बरोबर आहे का? आणि ती जाहिरात, त्याच्यावर भारत सरकार नाही, मोदी सरकार आहे. तिरंगा कुठं आहे दाखवा आम्हाला. आणि हे सगळे जाहिरात आहे लोकसभेची, आम्हाला कळत नाही का? आमचा मुद्दा काय, तुम्ही आम्हाला आरक्षण द्या, लोकसभा, विधानसभा, पंचायत समिती सगळं आम्ही निवडून देऊ. बरोबर आहे का?
बरोबर आहे.
एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
जाऊ द्या बरं, जाऊ द्या.
चार तुकडे झाले.